मालकी घराच्या जिन्याखाली ठेवलेला भारत कंपनीचा गॅस सिलेंडर अज्ञातांनी सुनामोका पाहून चोरून नेण्याचा प्रयत्न केला, मात्र फिर्यादीने त्यांना रंगेहात पकडल्याची घटना घडली. ही घटना रात्री 11 वाजताच्या सुमारास स्थानिक लाखणी येथील प्रभाग क्रमांक 7 मध्ये घडली. या घटनेत प्रमोद उर्फ काल्या अशोक बावनकुळे वय 36 वर्ष, राहणार मुरमाडी सावरी व राहुल नंदू मेश्राम वय 22 वर्ष, राहणार पांढराबोडी, तालुका मोहाडी यांच्या विरोधात लाखणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटक करण्यात आली आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेतील फिर्यादी स्वप्नील सुरेश मेश्राम वय 34 वर्ष, राहणार प्रभाग क्रमांक 7 यांनी आपल्या वापरातील गॅस सिलेंडर घराच्या जिन्याखाली ठेवला होता. रात्रीच्या सुमारास घटनेतील आरोपींनी जिन्याखाली ठेवलेला गॅस सिलेंडरचा हंडा घराच्या वॉल कंपाऊंड बाहेर आपल्या ताब्यात असलेल्या मारुती ओमनी व्हॅनमध्ये मांडून चोरून नेत होते. या घटनेत फिर्यादीच्या तक्रारीवरून लाखनी पोलिसांनी आरोपी विरोधात भादवीचे कलम 379, 34 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना अटक करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक देविदास बागडे करीत आहेत.